सकाळी ब्रश न करता पाणी पिणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाहीत हे फायदे. मित्रांनो, सकाळी ब्रश न करता रिकाम्या पोटी पाणी पिण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. ही पद्धत आयुर्वेद आणि निसर्गोपचार पद्धतीत महत्त्वाची मानली जाते. चला तर मग जाणून घेऊया की उपाशी पोटी पाणी पिल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. एक, डिटॉक्सिफिकेशन, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढणे. रात्रभर लाळेतील एन्झाईम्स जमा होतात, जे सकाळी पाणी पिण्यामुळे पचनसंस्थेत जाऊन शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतात. लिव्हर आणि मूत्रपिंड स्वच्छ राहतात. दोन, पचन सुधारते. रिकाम्या पोटी पाणी पिण्यामुळे आतड्याची हालचाल सुधारते. अपचन, गॅस आणि मलावरोध कमी होतो. तीन, प्रतिरोधक क्षमता वाढते. लाळेमधील नैसर्गिक घटक पचन सुधारतात आणि शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. संसर्गजन्य आजारापासून संरक्षण होते. चार, वजन कमी करण्यास मदत. सकाळी लाळयुक्त पाणी पिल्याने चयापचय सुधारतो, ज्यामुळे चरबी जळण्यास मदत होते. पचनक्रिया वेगाने होऊन वजन कमी होते. पाच, त्वचेसाठी फायदेशीर. लाळेमधील अँटीबॅक्टेरियल घटक त्वचेला तजेलदार ठेवतात. मुरूम आणि त्वचेच्या समस्या कमी होतात. सहा, सांधेदुखी कमी होणे. सकाळी पाणी पिण्यामुळे सांध्यातील साठलेले विषारी पदार्थ निघून जातात. सांधेदुखी आणि सूज कमी होते. सात, हृदय आणि मेंदूसाठी फायदेशीर. रक्तभिसरण सुधारते आणि हृदय निरोगी राहते. सकाळी पाणी पिण्यामुळे मेंदूला ऊर्जा मिळते, मानसिक ताण कमी होतो. आठ, शरीर हायड्रेट राहते. रात्रभर पाणी न पिता शरीर डिहायड्रेट होते. सकाळी पाणी पिल्याने हायड्रेशन पुन्हा मिळते. मित्रांनो, तुम्हाला जर ब्रश न करता पाणी पिण्याचे फायदे आवडले असतील, व्हिडिओला एक लाईक आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.